नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी माणसाच्या मराठी टू चॅनल वरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कुठे चाललोय रे नाना? सिन्नरला चाललोय मित्रांनो. तर मग मित्रांनो, हे बघा, हे हायवे एवढं मोठं चांगलं दृश्य आहे. हे बघा एवढी. चला मग पुढचं तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगतो, चला. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या मागं आहे सिन्नरचं गोंडेश्वर मंदिर. चला मग मित्रांनो, आपण मंदिरात जाऊया. मंदिर कसं आहे बघूया आपण, चला.
तर मित्रांनो, आजीकडनं मी हे वेलपत्र घेतलेलं आहे. तर चला मग आपण मंदिरात जाऊया.
चला मग आता मंदिरात जाऊ.
तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर एक छानशी शिवलिंग होती. तर मित्रांनो, भोलेबाबांसाठी वेलपत्र, फुलं, नारळ हे सगळं घेतलेलं होतं. तर शिवलिंगच्या वरतीच नंदी महाराज बसलेले होते. एकदम छानसं ते बघत होते आणि सूर्यसुद्धा खूप मागं होता. तर मित्रांनो, नंदी महाराजांना भेटल्यानंतर मी आता मंदिराच्या आत चाललेलो आहे. तर बघूयात मंदिराच्या आत काय आहे. तसंच मित्रांनो, मंदिराच्या बाहेर खूप चांगली कलाकृती केलेली होती. एवढी छान कलाकृती आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठं आपल्याला सापडत नाही मित्रांनो. आणि ही आहे मंदिरामधले आतली कलाकृती आणि ही आपली शिवलिंगची पूजा चालू.
मित्रांनो, मंदिराच्या आत गेलो तर शिवजींची चांगलीच पूजा होत होती आणि आज पूजा बघता बघता मला वरती नजर पडली एक छानशी कलाकृतीची आणि ती कलाकृती इतकी छान सुंदर होती की ते पाहायला मी मंदिराच्या बाहेर आलो आणि त्या मंदिराच्या बाहेर आल्यावर इतकी भारी छान कलाकृती केलेली होती मित्रांनो. तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्यावर चांगली एक गणपती बाप्पाची चांगली मूर्ती होती.
आपल्या भारतात मध्ये कलाकृती आपण बघू शकता, त्या काळी सुद्धा किती छान म्हणजे इथं तुम्ही बघू शकता दगडाची इथं छान मूर्ती, इथं हत्ती आहे. आणि हे बघा एवढं मोठं मंदिर आहे मित्रांनो, कसं केलं असेल त्यावेळेस तेवढी टेक्नॉलॉजी नव्हती, काही नव्हतं. आणि हे बघा आता तुम्ही मंदिर बघू शकता किती वर्षापासून तो हा जुना मंदिर आहे. याच्यावर किती छान कलाकृती केली बघा तुम्ही बघा. आणि कसं केलं असेल, मला असा प्रश्न पडतो की हे कसं केलं असेल, थोडीवर कसं काम केलं असेल, तो मला एक प्रश्न पडतो मित्रांनो. आणि तुम्ही इकडं बघू शकता हे बघा एवढं छान सूर्य येतोय. आणि मित्रांनो हे बघा, हे किती वरती जर बघितलं की छान कलाकृती आहे. तर मित्रांनो आपण इकडे बघू शकतो की हे बघा हे मंदिर कसलं मंदिर आहे आकाश, आपल्याला माहिती का?
पार्वती मातेचं मंदिर.
पार्वती मातेचं मंदिर आहे मित्रांनो. इकडची कलाकृती बघा मित्रांनो, किती छान आहे, किती सुंदर आहे.
तर मित्रांनो, आपण वरती बघू शकतो की हे कलाकृती कसं काय केलं असेल, हे आता सुद्धा म्हणजे माझ्या डोक्याचा म्हणजे प्रश्न पडतो मला. तुम्ही आता वरती बघितलं म्हणजे हे मंदिर म्हणजे याच्यावर म्हणजे एक खांब आहे आणि या खांबामधून रक्षणचे मशीन बघितलं असतील, त्या विटावरती म्हणजे असं एकावर एक एकावर एक ठेवतात, तसं म्हणजे कसं केलं असेल मला अजून सुद्धा असा प्रश्न पडतो मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, हा आहे जुन्या काळातला दरवाजा. तर मित्रांनो, ही मंदिराची मोकळी जागा आहे इथं बसण्यासाठी. हे बघा, एवढी मोठी जागा आहे.
तर मित्रांनो, मस्त जागेवर एक मस्त छान खारुताई दिसली. ही बघा ही खारुताई आणि बघा कशी बघती ती. आणि हे बघा, हे बघा मित्रांनो.
तर इथं प्यायची पाण्याची सोय केलेली आहे. इथं फिल्टर पण आहे आणि स्वच्छ पाणी सुद्धा आहे आणि तुम्ही बिनधास्त पाणी पिऊ शकता. तर मित्रांनो, मी मंदिराच्या मध्ये गेलो. मंदिरामध्ये पूजा चालू होती आणि चांगलं होतं. सकाळी सकाळी पूजा चालू होती. मला खूप चांगलं वाटलं मित्रांनो. वर पण शूट केलं आणि चांगली जागा आहे, तुम्ही नक्की या मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा काहीच गर्दी नव्हती. आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे की आता खूप गर्दी वाढली आहे. बरं झालं तर आम्ही सकाळी सकाळी आलो. तुम्ही पण सकाळी सकाळी या, कारण की सकाळी एवढी खूप जास्त गर्दी नसते. गोंदेश्वर मंदिर जवळ सिन्नर इथं या आणि नक्की या, तुम्ही गर्दी पाहू शकता मागच्या माग. तुम्हाला व्हिडिओ कसे आवडतंय नाही आवडत आहे तर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. म्हणजे मी तसंच व्हिडिओ बनवतो आणि तेच व्हिडिओ म्हणजे एका मंदिराचे म्हणा, उद्यानचे म्हणा, तसे व्हिडिओ काढतो आणि मी युट्यूबला टाकतो. म्हणजे तुमचं सजेशन कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनल वरती. जय श्रीराम आणि हर हर महादेव.